रोहिणी पहिल्या वर्षात एका नामांकित पुणे कॉलेजमध्ये प्रवेश घेत होती. नवीन वातावरण, नवीन लोक आणि नवीन शिक्षण, सगळं तिला काहीसं वेगळं पण रोमांचक वाटत होतं. पहिल्या दिवशीच तिच्या लक्षात आलं की वर्गात एक नवीन विद्यार्थी आला आहे. सौरभ. उंच, आकर्षक आणि थोडा खोडकर, पण शांत स्वभावाचा. सौरभने रोहिणीकडे पाहिलं आणि त्याला काहीतरी वेगळं जाणवलं. रोहिणी नोट्स लिहीत होती शांतपणे आणि तिच्या डोळ्यांत उत्सुकतेचा एक हलका उजेड होता. सौरभच्या मनात विचार आला, ही मुलगी वेगळी आहे. त्या दिवशी त्यांचा पहिला छोटासा संवाद झाला. वर्गातून बाहेर पडताना सौरभने हळूच विचारलं, "तुम्ही इथे नवीन आहात ना? मला वाटतंय आपण लायब्ररीत भेटू शकतो." रोहिणीने हलकं स्मितहास्य करून मान डोलावली. हळूहळू त्या दिवसाची आठवण दोघांच्याही मनात घर करून राहिली. दुसऱ्या आठवड्यात रोहिणी लायब्ररीत अभ्यास करत होती. सौरभ त्याच ठिकाणी आला आणि आपापसात थोड्या गप्पा झाल्या. तो म्हणाला, "जर तुला मदतीची गरज असेल तर मी इथे आहे." रोहिणीने हसत म्हणाले, "ठीक आहे, धन्यवाद." त्या दिवसापासून दोघांची मैत्री हळूहळू वाढू लागली. सौरभ लहान-मोठ्या गोष्टींमध्ये रोहिणीची मदत करायचा आणि ती हळूच त्याच्यावर विश्वास ठेवू लागली. इंग्रजी साहित्याच्या वर्गात प्रोजेक्ट मिळाला. रोहिणी आणि सौरभ एका टीममध्ये आले. दोघेही उत्साही होते. रोज अभ्यास करून प्रोजेक्ट तयार केला. एकमेकांच्या विचारांमध्ये साम्य आणि वेगळेपणा अनुभवला. कॉलेजने महाबळेश्वर ट्रिप ठरवली. रोहिणीला आधी थोडी भीती वाटत होती, पण सौरभने हळूच तिचा आत्मविश्वास वाढवला. दोघे नवीन ठिकाणे पाहायला आणि अनुभवायला उत्सुक झाले. ट्रिपच्या दिवशी संध्याकाळी दोघे शांतपणे सूर्यास्त पाहत होते. वारा हलका वारा होता, वातावरण रोमँटिक होते. सौरभ म्हणाला, "कधी वाटलंय का की काही लोक आयुष्यभरासाठी खास असतात?" रोहिणी हसली, पण काही बोलली नाही. सौरभने हात हळूच धरला आणि म्हणाला, "मी तुझ्यावर प्रेम करतो, रोहिणी." रोहिणीच्या डोळ्यांत अश्रू आले. तिने मान डोलावली. त्या दिवसापासून प्रेमाची सुरुवात झाली. तिसऱ्या वर्षी रोहिणीच्या घरच्यांना तिच्या लग्नाविषयी बोलायची वेळ आली. त्यांना कॉलेजमधलं प्रेम मान्य नव्हतं. रोहिणी हळूहळू ही गोष्ट आईवडिलांना सांगण्याची तयारी करत होती. सौरभने ठरवलं की तो रोहिणीच्या घरी जाईल आणि तिच्या आईवडिलांशी प्रामाणिकपणे बोलेल. त्याने त्याच्या भविष्याच्या योजना, करिअर आणि रोहिणीवरचं प्रेम स्पष्टपणे सांगितले. आई-वडिलांनी सुरुवातीला विरोध केला. सौरभच्या प्रामाणिकपणाने आणि रोहिणीच्या प्रेमाने अखेर त्यांना मान्य करावं लागलं. कॉलेज पूर्ण होत चाललं होतं. ट्रिप, गप्पा, अभ्यासाच्या तासांच्या आठवणी, सगळं रोहिणी आणि सौरभच्या प्रेमात सुंदर आठवणी ठरत होत्या. सौरभ आणि रोहिणीच्या प्रोजेक्टला वर्गात पहिला पुरस्कार मिळाला. दोघांनाही आनंदाचे हृदय भरून आले. त्या दिवशी त्यांनी एकमेकांना छोटासा फुलांचा गिफ्ट दिला. कॉलेजच्या ब्रेकमध्ये दोघे बाहेर बागेत बसून गप्पा मारत होते. सौरभ म्हणाला, "तुला वाटतं का आपण नेहमीच एकत्र राहू शकतो?" रोहिणी हसली आणि म्हणाली, "हो, कारण मी तुझ्यावर पूर्ण विश्वास ठेवते." कॉलेजच्या सांस्कृतिक कार्यक्रमात रोहिणीने नाटकात मुख्य भूमिका घेतली. सौरभ तिला प्रोत्साहित करत होता. कार्यक्रम नक्की यशस्वी झाला. एका मित्राच्या चुकीच्या बोलण्यामुळे रोहिणीला सौरभवर शंका आली. पण सौरभने प्रेम आणि प्रामाणिकपणाने सर्व स्पष्ट केले. कॉलेजच्या दुसऱ्या ट्रिपमध्ये दोघांनी एकत्र समुद्रकाठ आणि पर्वत पाहिले. त्या दिवसांची आठवण दोघांच्या मनात कायम राहिली. सौरभ आणि रोहिणीमध्ये लहानसुद्धा गैरसमज झाला, पण एकमेकांशी खुलेपणाने बोलून ते लगेच दूर झाले. दोघांच्या मैत्रिणी आणि मित्रांनी त्यांना प्रेमात प्रोत्साहन दिलं. गप्पा, मस्ती आणि हसणं ही आठवण दोघांच्या आयुष्यात खास होती. परीक्षेच्या तयारीत दोघे एकत्र अभ्यास करत होते. सौरभ रोहिणीला डोकावलेल्या प्रत्येक संकल्पनेत मदत करत होता. कॉलेजच्या जवळच्या कॅफेत दोघांचा पहिला डेट झाला. चहा आणि गप्पा आणि हसण्याने भरलेला दिवस. सौरभने ठरवलं की त्याने आधीच प्रेम व्यक्त केलं. पण त्या दिवशी तो पुन्हा हसत म्हणाला, "मी तुझ्यावर कायम प्रेम करतो." रोहिणीच्या घरच्यांनी लग्नाबाबत बोलायला सुरुवात केली. रोहिणीला आता निर्णय घ्यायचा होता. रोहिणीने ठरवलं की ती सौरभसह आपलं भविष्य घडवणार. आई-वडिलांना सर्व स्पष्ट सांगितलं. सौरभने रोहिणीच्या घरच्यांशी शांतपणे आणि प्रामाणिकपणे बोलून प्रेम सिद्ध केलं. अखेरकार घरच्यांनी प्रेम मान्य केलं. दोघांना सुख आणि समाधान मिळालं. कॉलेजचा शेवटचा दिवस आला. ट्रिप, अभ्यासाचे तास आणि गप्पा सगळ्या आठवणी दोघांच्या मनात घर करून राहिल्या. दोघे करिअर आणि शिक्षणावर लक्ष केंद्रित करत होते. एकमेकांना प्रोत्साहन देत पुढे जात होते. कॉलेजच्या मित्रांनी दोघांना प्रेमात मार्गदर्शन केलं आणि आव्हानं सोडायला मदत केली. रोहिणीने काही लेखन स्पर्धेत भाग घेतला. सौरभ आणि लेखनात भरपूर प्रोत्साहन देत होता. कॉलेजच्या शेवटच्या ट्रिपमध्ये दोघांनी एकत्र पर्वत, तलाव आणि जंगल पाहिलं. अनुभव खास आणि स्मरणीय ठरला. सौरभने रोहिणीच्या घरच्यांशी अधिक जवळून संवाद साधला. प्रेमाची खरी परीक्षा सुरू झाली. दोघांनी आपली आवड, करिअर आणि भविष्याचे प्लॅन बनवले. लग्नाच्या तयारीत रोहिणी आणि सौरभ दोघेही आनंदी होते. कॉलेजच्या अंतिम परीक्षेत दोघांनी मेहनत केली आणि यश मिळवले. प्रेम आणि शिक्षण दोघेही जिंकले. कॉलेजच्या शेवटच्या दिवशी दोघांनी सर्व मित्रांशी निरोप घेतला. हसण्याने आणि अश्रूंनी भरलेला दिवस. सौरभ आणि रोहिणीच्या नात्याचे प्रेम आणि विश्वास अजून वाढलं. दोघेही पुढच्या आयुष्यासाठी निर्णय घेत होते. करिअर, घर का आणि प्रेम याचं संतुलन साधत पुढे जात होते. दोघांनी लग्नाची तारीख निश्चित केली. रोमॅन्टिक आणि आनंदाने भरलेले दिवस सुरू झाले. दोन्ही कुटुंबात लग्नाची तयारी चालू होती. सर्वत्र आनंद आणि उत्साह पसरला. कॉलेजच्या आठवणी, गप्पा, ट्रिप्स, प्रोजेक्ट सर्व काही दोघांच्या मनात कायम राहिले. दोघांचा मोठा दिवस आला. आई-वडील, मित्र, मैत्रिणी सगळे उपस्थित होते. प्रेमाने आणि आनंदाने भरलेला दिवस. लग्नानंतर दोघांनी नवीन जीवनाची सुरुवात केली. कॉलेजच्या आठवणी, प्रेम, संघर्ष सर्व गोष्ट त्यांच्यासाठी प्रेरणा ठरल्या. रोहिणी आणि सौरभचं प्रेम यशस्वी झालं आणि त्यांचा प्रवास एक सुंदर आठवणीचा कोरा बनला. तर मैत्रिणींनो आणि मित्रांनो, तुम्हाला कथा कशी वाटली कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन कथा दररोज न चुकता ऐकण्याकरिता आमच्या चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.